पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघर सेक्टर तेरामधील द्वारकादास शामकुमार एक्सक्लुसिव्ह महावस्त्र दालनाचा भव्य शुभारंभ राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मैंने प्यार किया फेम अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धन, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आज तेवीस फेब्रुवारी रोजी अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धनचा वाढदिवस देखील यावेळी साजरा करण्यात आला. यावेळी भाग्यश्रीला पाहण्यासाठी अनेकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. द्वारकादास शामकुमार एक्सक्लुसिव्ह या वातानुकूलित महावस्त्र दालनामध्ये branded designer sari, designer ghagra, readymade dresses तसेच पैठणी व सिल्कचा व्हरायटी अनुभवण्यास मिळणार आहे.
श्यामलाल द्वारकाधीशजींना अ, मनसोक्त आभार मानते. आणखीन ऑल the best. हा सुरेख शोरूम आहे. आणखीन अ, आज वाढदिवसाच्या वेळेला इथे केक वगैरे माझ्यासाठी मागवला, ह्याच्याबद्दल धन्यवाद मानते. आणखीन तुम्हा सगळ्यांनाही हे माहिती असायला पाहिजे की ह्या शोरूम मध्ये मी फक्त एक फेर मारली तरी एवढी सगळी गोष्ट मला आवडली, तर तुमच्यासाठी तर सुरेख आज प्राइस डिस्काउंट पण असेल, ओपनिंग प्राइस डिस्काउंट. तर डेफिनेटली सगळ्यांना शॉपिंग तर इथे करायलाच हवी. All the best and thank you so much. आणि अं, माझा वाढदिवस तुमच्या बरोबर साजरा करण्यासाठी thank you, thank you, thank you. Cake खा- अं, कापल्यानंतर मला पळायला लागेल, कारण ही बरेच लोक माझं वेट करतायत, आणखीन बरेच जागे पण मला पोचायचं आहे. So please excuse me, thank you.